श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो माझ्या मा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत मित्रांनो इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी ग्रहपीडा निवारण संकट निवारण करण्यासाठी हे स्त्रोत्र अत्यंत प्रभावी मानले जाते तर जाणून घ्या भगवान श्री व्यंकटेश हे बालाजी व्यंकटेश्वर आणि तिरुपती बालाजी अशाही नावाने ओळखले जाते हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय देवतापैकी एक श्री व्यंकटेश तिरुपती बालाजी आहेत देशविदेशातून कोट्यवधी भाविक भक्त पर्यटक व्यंकटेश देवाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात तिरुपती बालाजी मंदिर सर्वात श्रीमंत मंदिरापैकी एक असेच आहे येथे भाविक जे दान करतात त्याचेही प्रमाण प्रचंड असते दोन हजार पंचवीस सुरू होत आहे अनेक संकल्प इच्छा आकांक्षा ध्येय समोर ठेवून नवीन दोन हजार पंचवीस या वर्षात पदार्पण केले जाणार आहे ग्रहपीडा निवारण संकट निवारण करण्यासाठी तसेच इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी श्री व्यंकटेश स्त्रोत अतिशय प्रभावी मानले जाते तर जाणून घेऊया सविस्तर माहिती श्री व्यंकटेश तिरुपती बालाजी हे भगवान विष्णूचे अवतार मानले जाणारे सुख समृद्धी धनधान्य ऐश्वर्य वैभव आणि आध्यात्मिक उन्नतेचे प्रतीक आहेत व्यंकटेश स्तोत्र मंडळ हे भगवान श्री व्यंकटेश तिरुपती बालाजी देवाला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे व्यंकटेश स्तोत्र एक अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे अनेकांनी त्याचा अनुभव घेतला आहे मित्रांनो अर्थात ज्यांची श्रद्धा असते त्यांनाच अनुभव येतो असे म्हणतात श्री व्यंकटेश स्तोत्राचा पाठ श्रद्धेने आणि एकाग्रतेने करणाऱ्या अनेकांना लाभ होतो त्यांना श्री व्यंकटेश यांचे आशीर्वाद मिळतात आणि ते समृद्ध होतात त्यांच्या जीवनातून दुःख संकटे निघून जातात असेही म्हटले जाते मित्रांनो श्री व्यंकटेश स्तोत्राबाबत माहिती आणि पारायण कसे करायचे ते नियम जाणून घेऊ एक स्तोत्र मंडळ सुरू करण्यापूर्वी पहिल्या दिवशी आपली इच्छा आणि अडीअडचणी सांगून संकल्प करावा एक मंडळ म्हणजे एकवीस वेळा या स्तोत्राचा पाठ म्हणणे तीन हे स्तोत्र एकवीस दिवस कोणताही दिवस वार पक्ष चालतो रोज मध्यरात्री बारा वाजता शुचूर्भूत होऊन म्हणायला सुरुवात करावी संपवावे आपल्या गतीने हरकत नाही पण सुरू मात्र ठीक बारा वाजता रात्री करावी चार या एकवीस दिवसात काही गोष्टी जितक्या होऊ शकतील तितक्या टाळाव्या त्यामध्ये काम क्रोध लोभ मोह मद मत्सर असत्य विचार वर्तन वचन कोणावर अन्याय मांसाहार आणि मद्यपानवर रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्व दिशेला तोंड करून निळ्यासनावर मांडी घालून बसावे इकडे तिकडे न पाहता कोणाकडेही काही लक्ष न देता एकाग्रतेने म्हणावे अथवा वाचावे एक दिवस पूर्ण झाल्यावर जे काही इच्छित मनोकामना पूर्ण होते किंवा अडचणी दूर होण्याचे संकेत जरूर मिळतात असा या अनेकांचा अनुभव आहे एकवीस ही उपासना पार पाडताना कितीही विघ्ने आली तरी त्यावर मात करण्याची तयारी ठेवा मोजून तीन मिनटाचे हे स्रोत आहे तेवढा वेळ आवश्यक काढा कारण ग्रहपीडा निवारण संकट निवारण करण्यासाठी हे प्रस्त्रोत्र अत्यंत प्रभावी आहे एकवीस दिवसांच्या कालावधीत उपवास ठेवणे स्तोत्रमंडळाचा मंडळाचा फलप्राप्तीसाठी उपयुक्त आहे दिवसामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे एकवीस दिवसात एकवीस मंडळ पूर्ण करावे स्वयंसुतक मासिक धर्म आल्यास मंडळ थांबवा आणि पुन्हा नव्याने सुरुवात करा सुरुवात करावी करा स्त्रोत वाचनाच्या वेळी भगवान श्री व्यंकटासाची मूर्ती प्रतिमा आणि चित्र समोर ठेवणे भगवान श्री व्यंकटेश देवासमोर दिवा, दिवा लावावा फुलांचा हार अर्पण करणे स्तोत्राचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करणे वाचनानंतर भगवंताचे आभार मानावे आणि पुढील इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी स्त्री पुरुष दोघंही हे स्त्रोत वाचू शकतात व्यंकटेश स्तोत्र मंडळाचे वाचन स्त्रियांसाठीही अत्यंत फलदायी मानले गेले आहे मराठी किंवा संस्कृत भाषेत वाचू शकता संस्कृतमधून वाचल्यास वेळ वाढण्याची भीती मनात ठेवू नये स्तोत्र मंडळ करण्यापूर्वी योग्य तयारी करणे आणि आणि पद्धतीचे पालन करणे आवश्यक आहे स्तोत्र मंडळाच्या काळात शांत आणि सकारात्मक विचार करणे आणि नकारात्मक विचारापासून दूर राहणे आवश्यक आहे हा संकल्प करताना श्री व्यंकटेश देवावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवणे मित्रांनो आवश्यक आहे हे स्तोत्र पुढीलप्रमाणे वेंकटेशो वासुदेवा विक्रमह, मिमितक्रम संकर्षण अनिद्धश ऋषेश्राद्रिपतीरेव चहा जनार्दन पद्मनामो वासिनम वासिन सृष्टिकर्ता जगन्नाथ माधो भक्तव्छाल गोविंदो गोपतिह केशव गरुडध्वजराहो वामनश्वे नारायण अध्यक्ष श्रीधर हरि हरिश्री नरसिंहो महासिंहसूत्रकारा पुरातनामनाथो महाभर्ता मधुरा पुरुषोत्तमा चोळपुत्रप्रिय शांतो ब्रमाधीना वरप्रदा श्रीनिधेह सर्वूताना भयकृद भयनाशन श्रीरामो रामभद्रछवंदेकमोचका भूतावासो गिरिवासः श्रीनिवासः श्रीहपति अच्युतानन्दगोविन्दविष्णुवेङ्कटनायकं सर्वदैवकशरान् सर्वदैवकदेवतं समस्तदेवकच्छं सर्वदेवशिखकामनेहा इतीदं कीर्तितं यस्य विष्णोरमितेजसः त्रिकालेः पट्टे नित्यं पाप तस्य न विद्यते राजद्वारे पटेदघोरे सङ्ग्रामे रिपसङ्कटे भूतसर्पपिशादि भयं नास्ति कदाचन अपुत्रो लभते निर्धनो न निर्धनो धनवान्वतिवृत्तं रोगार्ते मुच्यते रोगात् बद्धो मुच्यते बन्दरात् यद् यदिष्टतं लोकं तथ तथ प्राप्यत्यसंशयं ऐश्वर राजसन्मान भुक्तिमुक्ती फलप्रद महा श्रीकृष्णार्पणामस्तू अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे अत्यंत प्रभावी असे स्तोत्र आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ